मॉडेलिंग हा अपघात माझ्यासोबतचा प्रँक, देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं नव्वद सालातलं सर्वात आवडतं गाणं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईतील प्रसिद्ध आर जे यांनी एका कार्यक्रमात मुलाखत घेतली. यावेळी राजकारणविरहित गप्पा आणि मैफिल सजली होती. देवेंद्र फडणवीसांनी या मुलाखतीत आपल्या आवडीनिवडी, मॉडेलिंग क्षेत्रात पडलेलं पाऊल, आवडते गाणे, लिखाणाबद्दलची माहिती दिली. माझ्या मित्राने माझ्यासोबत केलेला तो प्रँक होता, पण तो चालला, सुदैवाने मी वाचलो. मात्र बरं झालं मी लवकरच त्यातून बाहेर पडलो. कुत्रा मनुष्याला चावला तर बातमी होत नाही, पण माणूस कुत्र्याला चावला तर बातमी होते. माझं मॉडेलिंगमध्ये ती माझी झालेली बातमी होती, असा किस्सा देवेंद्र फडणवीसांनी सांगितला आहे. आणि यावेळी हिंदी सिनेमातलं आपलं सगळ्यात आवडतं गाणं सांगताना देवेंद्र फडणवीसांनी अजय देवगण आणि तब्बू यांच्या सिनेमातील प्रसिद्ध गाण्यांच्या ओळी म्हटल्या. मला लिहिण्यासाठी आवडतं, पण मी कधी पब्लिकमध्ये लिहिलेलं नाही. मी रामावर एक गाणं लिहिलं आहे, शंकरावर एक गाणं लिहिलं आहे, अजून गाणी लिहिलेले आहेत, ते तुम्ही शोधले तर सापडेल, मी सांगणार नाही, असं फडणवीसांनी म्हटलं आहे. मी रामदास आठवले घराण्याचा कवी आहे. तुम्ही आहात आरजे, मला येत नाही फारसे, बाहेर लावले आरसे, अशी आठवले स्टाईल कविता मुख्यमंत्र्यांनी म्हणून दाखवली. तसेच गाण्यांबद्दलची मुख्यमंत्री भरभरून बोलले. गाणी आपल्यातील संवेदना जिवंत ठेवतात. आम्ही बाहेरून खडूस दिसतो, पण आतून चांगले आहोत. आम्ही सर्व राजकीय व्यक्ती दररोज दहा रील्स बनवतो, त्यामुळे म्युझिक आम्हाला प्रमोट करते, असं म्हणत सोशल मीडियातील त्यांचं आकलन त्यांनी सांगितलं. गाणी खूप लक्षात राहतात, पण मी सुरात गात नाही, त्यामुळे मोठ्याने गाणी लावतो आणि त्यात गातो, त्यामुळे सूर चुकला तरी कळत नाही. आम्ही कोरसवाले माणूस आहोत, असंही फडणवीसांनी म्हटलेलं आहे. मला अमृतावर प्रेशर टाकून तिला म्हणावं लागेल की माझं गाणं म्हण. मी एक गाणं लिहिलं आहे जे अमृताने गायलं आहे, ते तुम्ही शोधा, असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.